नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी रुपेश गळवे, श्री सिद्धनाथ गांडूळ खत प्रकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्वसाधारण आता आपण बेड लावत असताना हा बेडला उतार असणं हे गरजेचं असतं. मग आपण हा उतार दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता जवळजवळ सहा इंचाचा आपण स्लोप हा केलेला आहे. आपण सहा इंचाचा स्लोप बऱ्यापैकी केलेला आहे, आपण बघू शकता. आता आपण बेड व्यवस्थित हाताळलेला आहे, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण बेड हाताळलेला आहे. आता याचं माप घेणं गरजेचं असतं. या मापानुसार आपल्याला जिथं होल्स दिले जाईल त्या ठिकाणी आपल्याला काट्या लावायच्या आहेत. त्यांनी जागेला आपल्याला स्पॉट दिलेले आहेत, त्या स्पॉटला आपल्याला काठी म्हणजे काट्या लावायच्या आहेत. थोडक्यात त्या पट्टीच्या लेवलनं आपण आता ह्या खुणा लेवलनुसार करतोय. ह्या दिवस बघू शकता तुम्ही, अशा प्रकारची पट्टी आहे. त्याच्यामध्ये आपला बांबू घालायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला हे करतो आपण होल मारतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही डबरी पाडलेली आहेत. तर आता आपण ह्या बेड लावणार आहे, बघूयात कसं लावतो. मित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीने आपण आता बेड ओतणार. फक्त ह्या बेड लावण्यासाठी फक्त दोघांची गरज आहे.
तर मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता आपला बेड हा पूर्ण रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण हा बेड बसवलेला आहे. तर मित्रांनो, सर्वसाधारण आपला आपण हा बेड लावलेला, तर हा बेड घेतलेला तर बेड हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. मग आपला आपण जे बेड घेतलेला आहे तो सर्वसाधारण एका बाजूला जवळजवळ सहा आपण बांबू लावले आहेत, म्हणजे त्याला हे करून, आणि ह्या बाजूला सहा म्हणजे सहा सहा बारा, आणि ह्या साईडला एक आणि खालच्या बाजूला एक, अशा प्रकारे चौदा बांबू आपले गेलेले आहेत. आता तर आपण आता पायपिंग करायचं आहे. तर आता सगळं आपण बेड उभा केला तर ह्याचं पायपिंग पण महत्त्वाचं तेवढंच असतं, कारण का वर्मी वॉश सुद्धा काढणं हे चांगल्या प्रकारे चांगलं असतं, त्याच्यामुळे वर्मी वॉश काढण्यासाठी आपण आता पायपिंग करत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं पायपिंग झालेलं आहे आणि पायपिंग झाल्यानंतर आपला बेड सुद्धा आपला पूर्णपणे तयार झालेला दिसून येत आहे. तर मित्रांनो, आप माहिती तुम्हाला कशी वाटली हे आपल्याला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.
ओके.